कॉटनच्या साडीला फॉल लावणे. सगळ्यात अगोदर तर मैत्रिणींना आपण फॉल थोडेसे भिजत घालूया. छानपैकी फॉल जे आहेत ते पाण्यामध्ये मुरले पाहिजेत थोड्या वेळ. आणि जर वेगवेगळ्या कलरचे फॉल असतील तर आपण वेगवेगळे भिजत घालायचे आहेत, कारण का एकच दोन कलरचे फॉल एकत्र भिजू घातले तर त्याला कलर लागू शकतो. आता थोड्या वेळ आपण साईडला ठेवूया. तर तुम्हाला मी साडीची थोडीशी माहिती देते, तुम्ही पाहू शकता. आता ही साडी विदाऊट बॉर्डर आणि कॉटनची साडी आहे, मिक्स फॅब्रिक आहे. आता तुम्हाला माहीतच असेल, ज्या साडीमध्ये बॉर्डर असते त्या साडीला काय होतं, खालच्या साईडला काटापदराच्या साईडला बॉर्डर कडक असते, त्या साडीला फॉल न धुता लावला तरी चालतो. पण ही कॉटनची साडी आहे सॉफ्ट आणि विदाऊट बॉर्डर, म्हणजे ह्या साडीला बॉर्डर नाही. तुम्ही पाहू शकता दोन्ही साड्या बॉर्डर बिना बॉर्डरच्या आहेत. तर ह्याला फॉल कसा लावायचा ते आपण पुढे पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण फॉल धुवायला टाकले होते आणि फॉल धुवून वाळलेले आहेत. आता ह्या फॉलला इस्त्री करायची आहे मैत्रिणींनो, पण मी जसं की तुम्हाला सांगितलं साडीला बॉर्डर नाही आहे आपल्या, बॉर्डर असला तर कडक फॉल लावला तरी चालतो. आपल्याला ह्या फॉलला नॉर्मल इस्त्री करायची आहे, म्हणजे जी मोठ्या मोठ्या गुड्या आहेत त्याच फक्त व्यवस्थित झाल्या पाहिजेत, अशा प्रकारे इस्त्री करायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या प्रकारे एकदम कडक इस्त्री करायची नाही. जे आपण डेली वेअरच्या साड्याला इस्त्री करतो फॉलला एकदम कडक, तसा कडकमध्ये इस्त्री नाही करायची. तर तशी इस्त्री केली तर मग फॉल धुवून काय फायदा. तर हे पहा, सगळ्या फॉलला इस्त्री करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता आपली फॉलला इस्त्री करून झालेली आहे. आता फॉल जॉईन करायचेत. तर तुम्हाला मी हे दाखवत आहे, अशा प्रकारे एवढ्या फॉलला गुढ्या राहिल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम प्लेन इस्त्री नाही करायची, एवढा गुढ्या पडलेला फॉल पाहिजे. नंतर साडी आपण सव्वाशे उलटी साडी बघायची आहे. नंतर आपल्याला दोन इंचीवर साडी लावायची आहे. मोजून म्हणलं तर दहा इंच घेऊ शकता. दहा इंचावर आपल्याला फॉल जॉईन करायचा आहे नेसत्या पद नेसत्या पदराला साडीला खालच्या साईडला आणि उलट्या बाजूला फॉल जोडायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित दोन लाईन साडी, जे टेपच्या दोन लाईन असतात ना, ती दोन लाईन साडी बाहेरच्या साईडला ठेवायची आणि आतल्या साईडला फॉल ठेवायचा आहे, कारण का फॉल एकदम गोल झाला पाहिजे, गोल आकारामध्ये, त्याच्यामुळे. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित पिको करून घ्यायचं आहे. थोडंसं स्टार्टिंगला अशा प्रकारे फॉल साडी सुटला तरी चालतं, आपण त्याला नंतर बंद करू शकतो किंवा रब करून घ्यायचं आहे. नंतर स्टार्टिंगला थोडंसं सुटू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण लक्षात ठेवा साडी तशीच द्यायची नाही आहे, ती बंद करून घ्यायची आहे. आता व्हिडिओमध्ये दिसतं त्या प्रकारे हे पहा, मी जे बोटावून घेऊन दाखवते त्याच प्रकारे आपल्याला दोन लाईन साडी बाहेरच्या साईडला ठेवायची अशा प्रकारे आणि त्या साडीला फोल्ड करायचं आहे. जे पिको फॉलच्या मशीनचा दाब असतो त्याच्यामध्ये फॉल सरळ राहिला पाहिजे आणि साडी फक्त जी आहे ती फोल्ड करायची आहे अशा प्रकारे. एकदा साडी आणि फॉल सेट केला तर पुन्हा नंतर प्रॉब्लेम येत नाही, फक्त स्टार्टिंगला थोडंसं मॅनेज करायला लागतं. फॉल आणि साडी दोन्हीही वडायचं नाही आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित फॉल जॉईन करून घ्यायचा आहे पहा. आणि फॉल शेवट ज जॉईन करेपर्यंत दोन लाईन साडी बाहेरच्या साईडलाच पकडायची बोटाने, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर पाहू शकता फॉल किती सुंदर आलेला आहे, आपला बसवलेला आहे आणि त्याचबरोबर फॉल पण दिसत नाही, एकदम गोल आणि व्यवस्थित आलेला आहे साडी ठेवल्यामुळे. साडीला जर गोट असेल तर नाही ठेवली साडी तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. साडीला फॉल आपला पूर्ण जॉईन झालेला आहे आणि जिथं फॉल एंडिंग होतो तिथं थोडंसं एक इंच एक्स्ट्रा पिको केला तरी चालतं, म्हणजे नंतर बंद बाजू करायची गरज येत नाही. अशा प्रकारे नंतर जे आपण स्टार्टिंगला सोडलं होतं अर्धा इंच ते बंद करून घ्यायचं. नंतर नेसत्या पदराला, आता साडीला एका साईडला गोंडे आहेत तर आपल्याला फक्त नेसत्या पदरालाच पिको करायचं आहे. एकदम सरळ साडी कट करून घ्यायची जर कोना असेल तर. हे पहा इथं पण स्टार्टिंगला थोडंसं एक दीड इंच साडी सुटते आपली, नंतर पिको करून घ्यायचा आहे. जसं आपण फॉल लावला त्या प्रकारेच पिको झाला पाहिजे, पण कॉटनची साडी असेल तर थोडीशी साडी एक्स्ट्रा सोडायची आणि मग पिको करून घ्यायचा. आता हातशिलाई तुम्ही पाहू शकता, मी उभी हातशिलाई केलेली आहे. स्टार्टिंगला हातशिलाईला आपल्याला फसे टाकून घ्यायचे आहेत, नंतर अशा प्रकारे हातशिलाई करायची जेणेकरून साडी थोडीशी आली पाहिजे सुईमध्ये आणि फॉल जास्त. तुम्ही पाहू शकता बाहेरच्या साईडला धागा दिसायला नाही पाहिजे. हे पहा व्यवस्थित साडीला फॉल लावता वेळेस लक्षात ठेवायचं की साडीचा एखादा दोराही नाही यायला पाहिजे. थोडी जास्त साडी पकडायची सुई सुईमध्ये, कारण का नंतर मग साडीचा फॉल उकलला जाऊ शकतो. तुम्हाला सुईमध्ये दिसत असेल हे पहा, सुईवर जो कपडा दिसत आहे तेवढाच साडी घेतलेली आहे आपण.
आणि जी सुई उघडी आहे तेवढी आपण फॉल घेतलेला आहे सुईमध्ये. तर अशा प्रकारे पूर्ण हातशिलाई करून घ्यायची आहे. तर आपल्या साडीला फॉल बसवून झालेला आहे. तुम्हाला जर ही फॉल बसवायची पद्धत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्याचबरोबर तुम्ही फॉल कसा बसवता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींना धन्यवाद.